नमस्कार, आज आपण संगमेश्वर तालुक्यातल्या कसबा या ठिकाणी आलेलो आहोत आणि कसबा म्हणजे इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांचा वाडा, त्या वाड्यांच्या अगदी समोर मी उभा आहे आता. आणि इसवी सन 1689 साली धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी कैद करण्यात आलं होतं त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. आणि ते वाड्याचे अवशेष इथून सुरुवात होतात. तिथून आपण आतमध्ये जाऊया वाडा बघण्यासाठी. वाड्याचं ही एंट्री होती पहिली आणि असाच वाडा आपण होता पूर्वी. असा वाडा असा लांब लचक असा होता. आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला औरंगजेबाने 1689 साली 15,000 सैनिक पाठवले होते महाराजांना कैद करण्यासाठी आणि त्यावेळेला रात्री 2 वाजता वेढा पडला. वेढा पडल्यानंतर कळालं की आपल्याला चारी बाजूनं वेढा पडलेला आहे. महाराजांच्याकडे त्यावेळेला 200 मावळे होते इथं रक्षणासाठी, पण सैनिकांचा जो वेढा पडला होता तो 15,000 सैनिक होते. त्यामुळं चारी बाजूनं घेरले गेल्यामुळं महाराजांना इथं कैद करण्यात आलं. कैद केल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की इथल्या लोकांना सांगण्यात आलं की महाराजांना आम्ही काय करत नाही आणि आम्ही बोलणीसाठी घेऊन जातोय. म्हणून महाराजांना पुणे जिल्ह्यातल्या तुळापूर या ठिकाणी नेण्यात आलं. त्यांच्याबरोबर महाराजांच्याबरोबर महाराज हे अतिशय बुद्धिमान ग्रंथ लिहिणारे लेखक होते आणि त्यांच्याबरोबर कवी कलश हे सुद्धा होते. कवींचे ते कविता ऐकायचे, त्यांचा छंद होता आणि कवितेचे रसिक होते आणि स्वतः ते लेखक होते, असे त्यांचा स्वभाव होता. म्हणून महाराजांची सासरवाडी इथून 15 किलोमीटरवर शृंगारपूर म्हणून आहे. शृंगारपूर येथील महाराणी येसुबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. येसुबाईचे जे भाऊ होते गणोजी आणि कान्होजी, आणि ते फितूर झाले औरंगजेबाना आणि त्यांना इथली कोकणची जहागिरी पाहिजे होती. ती जहागिरी मिळत नव्हती. इथले सरदेसाईंच्याकडे जो कोकणची जहागिरी होती ती जहागिरी काही करून ते मिळत नव्हती. महाराज म्हणले मी जनतेशी गद्दारी करणार नाही, पै पाहुण्यांना रक्ताच्या नात्यातल्या लोकांना मी हे देणार नाही. आणि म्हणून मी महाराज काय म्हणत होते की हे जहागिरी तुम्हाला देता येणार नाही. म्हणून ते गणोजी कान्होजी जे होते त्यांचे मेहुणे, त्यांनी कोकणचा रस्ता, तिथलं भौगोलिक परिस्थिती आणि औरंगजेबांना माहिती दिली की कुठल्या कोणत्या मार्गानं यायचं. त्यावेळेला औरंगजेब या ठिकाणी ज्या वेळेला सैनिक पाठवलं त्याच्या अगोदर महाराज इथं 3 दिवस अगोदर आलेले होते, मुक्कामी होते. एकूण 8 दिवस त्यांचा मुक्काम इथं झालेला होता. त्यांना त्यावेळेला समजलं. समजल्यानंतर त्यांनी आंबा घाटामार्गे जो आता कसबा आहे, आंबाघाटामार्गे मधल्या मार्गे ते रस्ता दाखवला त्यांनी. त्या रस्त्यानं ह्या ठिकाणी आले. रात्री एकदम झडप घालण्यात आलं आणि महाराजांना कैद करण्यात आलं. आणि हा वाडा जो आहे, आता जो दिसणारा जो वाडा आहे तो नंतर बांधण्यात आलेला असावा आहे असं इथली लोकं सांगतात की 200 वर्षापूर्वी कृष्णाजी सरदेसाई म्हणून होते, मग त्यांनी तो वाड्याचा जीर्णोद्धार केला. आणि पूर्वीचा जो वाडा होता सरदेसाईंचा, महाराज ज्या वेळेला मुक्कामी होते या ठिकाणी जो वाडा हो लांब लचक असा होता, तिथपर्यंत होता. आणि त्या वाड्याचं त्या ठिकाणी न बांधता मागं सरकून त्यांनी तो बांधलेला आहे. तो अंदाजे 200 वर्षापूर्वीचा हा वाडा आहे. आपण पाहूया जी अवशेष आहे त्या ठिकाणी वाडा होता मोठा. त्या वाड्याच्या ठिकाणी चारी बाजूंना वेढा पडला. वेढा पडल्यानंतर महाराजांना फार मोठी लढाई झाली, कत्तल झाली. नंतर मग महाराजांना कैद करण्यात आलं. कैद करण्यात आल्यानंतर वाड्याची नासधूस करण्यात आली, जाळपोळ करण्यात आलं आणि जाळण्यात आला वाडा. आणि त्यानंतर त्या काळामध्ये कृष्णाजी सरदेसाई हे वंशज इथले, त्यांनी ह्या वाड्याची जीर्णोद्धार केलं आणि हे अंदाजे 200 वर्षापूर्वीचं जीर्णोद्धार. आणि चालुक्य राजाच्या काळामध्ये जे शंकराचे मंदिर होते, पिंड लिंग मंदिर होते, ते मंदिरं या ठिकाणी आहेत. मंदिराचे अवशेष आहेत. ज्या वेळेला चालुक्य राजांचं जे संस्थान या ठिकाणी होतं, त्यांचं नाव चाळके. आता अलीकडच्या काळामध्ये अपभ्रंश होऊन त्यांचं नाव चाळके म्हणून सातबाऱ्याला वगैरे त्यांच्या नोंदी आहेत. चाळके म्हणजे पूर्वीचे चालुक्य असं अपभ्रंश होऊन चाळके झालेलं होतं. आणि त्यांच्या काळातली ही मंदिरं होती. पुन्हा मग हे जहागिरीमध्ये सरदेसाई इथले पूजन वगैरे करायला लागले. आणि त्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी यावेळेला मुक्कामी असायचे त्यावेळेला ह्या मंदिरामध्ये पूजन करायला सकाळी अभिषेक वगैरे ह्या ठिकाणी करत होते. नंतरच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज ज्या वेळेला इथं येऊ लागले त्यावेळेसुद्धा ह्या देवाची उपासना करत होते. आणि हे मंदिरं या ठिकाणी आली. ज्या वेळेला महाराजांना कैद केलं, लढाई झाली, लढाई झाल्यानंतर ह्या मंदिराचे वरचे शिखर वगैरे फोडण्यात आलेले आहेत. बघा, हे सगळे फोडण्यात आलेले आहेत आणि ते पण शिखर फोडण्यात आलेलं आहे आणि सगळं इथलं नासधूस केलं आहे. आणि मंदिराच्या समोरचे जे नंदी आहे ते सुद्धा भ्रष्ट केलेलं आहे आणि फोडून टाकण्यात आलेलं आहे. आणि इथलं जे साम्राज्य होतं ते सगळं त्यांना संपवायचं होतं. शंकराची मंदिराची शक्तिस्थानं होती, ती शक्तिस्थानं सगळी त्यांना ध्वस्त करायचं होतं. मंदिराच्या समोरील बाजूला हे स्तंभ आहे. हे स्तंभ आहे ना, हे जे राज्य आपल्याला प्राप्त झालं, त्या राज्य कसं प्राप्त झालं ह्या जर त्यावेळेला फोटो लावण्याची प्रतिमा नव्हती, म्हणजे प्रथा नव्हती. त्यावेळेला शंकराचं पिंडीचं पूजन करत असताना ज्या वेळेला राम, लक्ष्मण, सीता माई हे सगळे दाखवलेले आहेत. आणि नंतरच्या ज्या प्रत्येकाच्या ज्या रूढी परंपरा त्या जपण्यासाठी एक प्रतिमा म्हणून मंदिराच्या समोरच्या बाजूला त्यांनी उभं करत होते, स्तंभ म्हणतात त्याला. मंदिराच्या समोर हे नंदी शांतीचं प्रतीक, ज्या वेळेला नम्रता अंगी असावी म्हणून हिंदू धर्मामध्ये गोमातेला 33 कोटी दैवत मानलं जातं. त्याचं जे जे प्रतीक आहे मंदिराच्या समोरच्या बाजूला ते आहे, ठेवलेलं आहे. तर ते ज्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं, लढाई झाली, त्यावेळेला मुघल सैन्याने नंदीचं नासधूस केलं आणि फोडून टाकण्यात आलं सगळं. त्यावेळेला हे सगळं अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी हा सैनिकांचा त्यावेळेला या मंदिराचा जो वरचा जो बुरुज होता, म्हणजे वरचा शिखर होता, तो शिखर तोडण्याचा प्रयत्न केला, थोडा तोडून टाकला गेला. मंदिराची आतला गाभारा आहे, हा गाभारा पडलेला आहे, पाडण्यात आला आहे. तर त्याच्यामध्ये तिथं आतमध्ये पिंड दिसत आहे आणि मंदिर, मुख्य मंदिर हा समोरचा दिसतोय. हा बघा मंदिर दिसतोय. हे जे पुढचा तो छत आहे मध्ये असं गोलमध्ये होम वगैरे करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी राजे वेळेला यायचे, त्यावेळेला फार मोठा होम करण्यात येत होता. आता आपण सरदेसाई यांच्या वाड्याच्या पाठीमागच्या बाजूला पेशवेकालीन एक विहीर इथं या ठिकाणी आहे आणि अतिशय ऐतिहासिक विहीर आहे. त्या विहिरीला इतकं पाणी आहे आतमध्ये, तर ही विहीर बांधून काढण्यात आलेली आहे. आणि आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करण्यात आलेल्या सरदेसाई यांच्या वाड्यात आपण आलो आणि इथलं समालोचन केलं. आजच्या व्हिडिओ बनवत असताना अक्षरशः अंगात त्राण राहिलेला नव्हता आणि अंगाला शहारे आले आणि अतिशय मन सुन्न झालं. आपल्या राजाला या ठिकाणी हाल हाल करून मारण्यात आलं आणि पुन्हा कैद करून नेण्यात आलं, असं हे सगळं डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. त्यावेळेला मन अगदी भरून आलं. चा व्हिडिओ आपल्याला सर्वांना कसा वाटला हे सर्वांनी कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या त्या लाईकनं पुन्हा व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा मिळेल, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
श्रीपती भूपती गजपती हा आमुचा राजा. श्रीपती भूपती हा आमुचा राजा. जाणता राजा. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.